नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील पाम बीच मार्गावरील सीवूड प्रवेशाच्या अक्षर चौकातील खोदकामाचे काम चर्चेचा विषय ठरले आहे. महानगरपालिकेच्या मोरबे धरण ते पारसिक हिल पर्यंतच्या मुख्य वाहिनीच्या सुधारणा आणि बळकटीकरणासाठी गोवर्धन कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून सुमारे 51 कोटी 58 लाख रुपयांचे हे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र महापालिका आयुक्तांनी मे 15 नंतर कोणत्याही प्रकारच्या खोदकामावर बंदी घातलेली असताना GovardhaniConstruction कंपनीकडून या ठिकाणी सर्रासपणे खोदकाम सुरू असल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कंपनीवर कारवाई का होत नाही, असा सवाल उपस्थित केला आहे. सूत्रांनुसार GovardhaniConstruction company ही मोठ्या आसामीच्या मालकीची असल्याने महानगरपालिकेच्या अभियंता विभागाला त्यांच्यासमोर नमते घ्यावे लागत आहे. यामुळे कंपनीच्या विरोधात कोणताही आक्षेप नोंदवला जात नसल्याचे समजते. खोदकाम बंदीच्या नियमांचा भंग करूनही कंपनीवर कोणतीही कारवाई न होणे हा प्रकार संशयास्पद असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, सीवूड्स, नवी मुंबई.